नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. पवारांना पोरगी आणि दादांना पत्नी पडलेली परवडणार नाहीये. होय, तुम्ही बरोबर ऐकलं आणि ते वास्तव देखील आहे. खरोखर भारतातल्या राजकारणातला किंगमेकर ठरलेले शरद पवार, ज्यांना दिल्लीत सुद्धा सिंहासत के सबसे बडे खिलाडी असं म्हटलं जातं, त्या शरद पवारांना राजकारणातल्या डावात तरबेज असणारे राजकारणी म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं. सर्वांना सोबत घेऊन जाऊन सर्वांशी संबंध जोपासत शरद पवारांनी आपल्या नावाचं वलय संपूर्ण भारतात पसरवलं. त्यातून भारतातल्या सहकार क्षेत्र असो किंवा राजकारण असो किंवा उद्योग समूह असो, शरद पवार यांचं नाव आदरानेच घेतलं जातं. मग संपूर्ण भारतात सध्या क्रेज असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा बारामतीत येऊन शरद पवार यांना गुरु मानतो असं सांगावंच लागतं. शरद पवारांचं राजकारण नेहमी प्लसमध्येच राहिलंय. त्यांनी लढवलेली प्रत्येक निवडणूक जिंकलीच. निवडणुकीआधी त्यांच्या नावाभोवती वादळ उठली, वाद झाले किंवा अनेक पेच प्रसंग आले, मात्र त्यातून वाट काढत शरद पवार यांनी आपलं राजकारण यशाच्या रिंगणाभोवतीच ठेवलं. त्या शरद पवारांच्या उतारवयात शरद पवारांना एका वेगळ्या संघर्षाला सामोरं जावं लागतंय. त्यांनी स्थापन केलेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजित पवारांनी पक्षाच्या चिन्हासकट आमदार नेल्यामुळे शरद पवार यांचं उतारवयात 2024च्या निवडणुकीत मात्र काय डावपेच असतील यात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. आणि त्यातच शरद पवार यांनी आपली हालचाल सुरू देखील केली. कारण यशस्वी आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात पवारांचा पराभव हा कदाचित त्यांच्या आत्मचरित्रातला निगेटिव्ह टप्पा होईल. पवार हरलेत असा शेवट लोक माझे सांगाती याला अपेक्षित नाही. तसंच दुसरीकडे अजित पवारांकडे देखील प्रशासनावर उत्तम पकड असणारा, राजकीय वलय असणारा, कामाचा धडाका लावणारा, भल्या पहाटे विकास कामांना व्हिजिट देणारा नेता म्हणूनच त्यांच्याकडे पाहिलं जातं. एकदा ज्याला पाडायचं ठरवलं तो पडतोच, एकदा ज्याला निवडून द्यायचं ठरवलं तो निवडून येतोच. महाराष्ट्रातल्या सर्व पक्षीयांशी मैत्रीचे संबंध जोपासलेले अजित पवार यांचं राजकारण देखील यशस्वी राजकारण म्हटलं जातं. अजित पवारांची कार्यकर्त्यांची एक वेगळी फळीच महाराष्ट्रात इतकी ऍक्टिव्ह आहे की त्यामुळे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायत सत्तेवर आकडेवारीनुसार दुसरा नंबर लागतो. अजित पवार नावाचं एक वेगळं वलयच महाराष्ट्रात आहे. तरी देखील अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांना लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून पराभव पत्करावा लागला. त्यावेळेस पार्थ पवार यांना 5,04,750 मते पडली, तर खासदार श्रीरंग बारणे यांना 7,20,663 मते पडली. अजित पवारांनी आपली संपूर्ण ताकद लावून सुद्धा 2,15,913 इतक्या मोठ्या फरकाने पार्थ पवार यांना पराजय पत्करावा लागला.
म्हणून शरद पवार आणि अजित पवार यांचं आत्ताचं राजकीय स्टेटस पाहता शरद पवार यांना आपली मुलगी सुप्रिया सुळे यांचा पराभव आणि अजित पवार यांना आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांचा पराभव परवडणारा नाहीये. म्हणून दोन्हीही जण आपापली राजकीय ताकद लावून निवडणूक लढवतील. मात्र निवडणुकीत अगदी एक निकाल सकारात्मक असेल, मात्र दुसऱ्याला पराभव हा पत्करावाच लागेल. म्हणजे कोणीतरी एक जण पडणारच. म्हणून त्या पडलेल्या पराभवाचं राजकीय भविष्य हे फार अवघड असेल. सुनेत्रा पवार असो किंवा सुप्रिया सुळे असो, दोन्हीही नावे ही महाराष्ट्रातल्या राजकीय वर्तुळातील प्रतिष्ठित नावे आहेत. अजित पवारांना आधीच पार्थ पवार यांच्या पराभवाचा फटका बसलेला असताना आता पत्नी सुनेत्रा पवार या जर निवडणुकीत पराभवाला सामोरं गेल्या तर कदाचित याचा फार मोठा परिणाम राजकीय वर्तुळात महाराष्ट्राच्या राजकारणात होऊ शकतो. तर शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे या जर निवडणुकीत पराभवाला सामोरं गेल्या तर कदाचित शरद पवार यांच्या राजकीय स्टेटसला धक्का पोहोचवणारा हा निकाल असेल. म्हणून शरद पवार यांना मुलीचा आणि अजित पवार यांना पत्नीचा पराभव हा राजकीय दृष्ट्या पचणारा नाहीये. ही लढाई अटीतटीची होणारच. यातलं महत्वाचं कारण म्हणजे जोपर्यंत पवार कुटुंबातच अशी राजकीय वर्चस्वाची निवडणूक होत नाही तोपर्यंत त्यांच्यात खरंच फूट पडली याचा पुरावा महाराष्ट्राच्या जनतेला मिळणार नाहीये. कारण अजित पवार आणि शरद पवार यांच्यात खरोखरच फूट पडली हे अजून देखील लोकांना खोटं वाटतंय. कार्यकर्ते संभ्रमात आहेत, त्यांच्या मध्ये मध्ये होणाऱ्या भेटी या शंकास्पद आहेत. तर अजित पवारांना व्यासपीठावरून सांगावं लागतं की आमच्यात खरोखरच फूट पडलेली आहे. तिकडे ताईंना दादांवरून प्रश्न विचारल्यावर त्यांच्या डोळ्यातून अश्रू टपकत असतात. मात्र तरी सुद्धा लोकांना अजूनही खरं पटत नाहीये. यामुळे जोपर्यंत पवार आणि पवार कुटुंबातील सदस्य एकमेकांसमोर उभे ठाकत नाहीत तोपर्यंत त्यांच्या फुटीवर शिक्कामोर्तब होणार नाही. भारतीय जनता पक्ष आपली जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोडणार असल्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या अनेक प्रतिष्ठित कार्यकर्त्यांना अजित पवार यांना साथ द्यावीच लागेल. उदाहरणार्थ इंदापूरचे हर्षवर्धन पाटील यांना अजित पवारांना साथ देणं भाग आहे. मात्र ज्यावेळेस पवार घराण्यातला उमेदवारच स्वतः अजित पवार देतील त्याच वेळेस हर्षवर्धन पाटील हे प्रचारात अजित पवार यांच्या बाजूने उतरतील. म्हणजे काहीही करून अजित पवार यांना आपल्या घरातला उमेदवार देणं भाग आहे. मध्यंतरी रुपाली चाकणकर यांना ऐनवेळी उमेदवारी दिली जाईल अशा चर्चा होत्या, मात्र त्या केवळ चर्चाच राहिल्या आणि सुनेत्रा पवार यांनी आपली तयारी सुरू केली. परंतु ऐन वेळेस जर रुपाली चाकणकर यांना उमेदवारी देण्यात आली किंवा दुसऱ्या कोणालाही उमेदवारी देण्यात आली तर पवार विरुद्ध पवार कुटुंबात पडलेली फूट ही फूट नाही यावर पुन्हा शिक्कामोर्तब होईल. भारतीय जनता पक्षाला शरद पवार यांनी 2019च्या निवडणुकीत उघड उघड आव्हान केलं होतं. मात्र त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने कांचन कुल यांच्यासारखा उमेदवार देऊन सगळं आव्हान सुप्रिया सुळे यांच्यासमोर उभं केलं होतं. त्यामुळे शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे एकूणच राष्ट्रवादी संपूर्ण ताकद ही बारामतीमध्ये झाली. त्या बारामतीच्या प्रचारात ते गुंग झाले. त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात लक्ष केंद्रित करणं कठीण झालं. यातून अजित पवार, सुप्रिया सुळे, शरद पवार यांना बारामती राखता आली, मात्र इतर ठिकाणी आपला वेळ देता आला नाही आणि हेच भारतीय जनता पक्षाला हवं होतं. अगदी त्याप्रमाणे यावेळेस शरद पवार यांच्या बाजूने जरी भावनिक मतदान असलं तरी सुद्धा शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना बारामती लोकसभा आणि शिरूर लोकसभा यात गुंतवून ठेवून संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला आपल्याला हवा तसा प्रचार प्रसार करता येईल. शरद पवारांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. मात्र गोविंद बागेत देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोन्ही जणांनी येण्यास नकार दिला. मात्र त्यानंतर शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर भेट घेतल्यामुळे त्याच्या बातम्या झळकल्या. त्या बैठकीत त्यांच्यात काय चर्चा झाली याची मात्र शाश्वत बातमी कोणाकडेच नाहीये. मात्र बारामती लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत ही चर्चा असावी असं म्हटलं जातंय. 2019च्या निवडणुकीत सुप्रिया सुळे ह्या 1,54,000ची लीड घेऊन निवडून आल्या होत्या. त्यात एकट्या अजित पवारांचा करिश्मा म्हणून 1,27,000 मतदान हे फक्त बारामती विधानसभा मतदारसंघाचं होतं. खडकवासला मतदारसंघात सुप्रिया सुळे 65,000 मतांनी पिछाडीवर होत्या. त्यांची ही पिछाडी बघून खडकवासला विधानसभा मतदारसंघात तयारी करत असल्याची चर्चा असलेल्या रुपाली चाकणकर यांनी चक्क विधानसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला. 2019च्या बारामती विधानसभा मतदारसंघात अजित पवार चक्क महाराष्ट्रातून सर्वात जास्त म्हणजे 1,65,265च्या लीडने निवडून आले होते. त्या ठिकाणी गोपीचंद पडळकर यांना फक्त 30,000च्या आसपास मतदान होतं. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघावर अजित पवारांचा करिश्मा सध्या जास्त दिसतो. दुसरी महत्त्वाची बाब अशी की बारामती लोकसभा मतदारसंघात दर 5 वर्षांनी साधारणतः 2 लाख ते 3 लाख मतदान वाढलेलं दिसतं की जे तरुण आहेत. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांना मानणारा वर्ग हा वयस्कर किंवा वयोवृद्ध आहे. मात्र अजित पवारांना मानणारा वर्ग हा तरुण वर्ग आहे. म्हणजे नवीन नोंदणी झालेल्या तरुण मतदारांचं मतदान हे अजित पवार यांच्या पारड्यात जाऊ शकतं, तर वयोवृद्ध आणि वयस्कर यांचं मतदान हे सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात जाऊ शकतं. सुप्रिया सुळे तरुणांचं मतदान आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी काय करतात यावर त्यांचा विजय अवलंबून असणार आहे. तर सुनेत्रा पवार हे वयस्कर आणि वयोवृद्ध जे पवार साहेबांचे पण आहेत त्यांचं मतदान आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी काय करतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
काहीही असो, पण पवार विरुद्ध पवार असं कोणी उभं राहिलं तर कदाचित ही चर्चा लोकसभा निवडणुकीच्या वेळी भारतातली सर्वांचं लक्ष लागून असलेली निवडणूक असेल, इतकं मात्र नक्की. अशाच नवनवीन राजकीय माहितीसाठी आमच्या InfoWari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा.